महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके यांनी वडकी येथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भव्य शंकरपटाचे वडकी येथे पहिल्यांदा आयोजन केले आहे. आपण तू बाली काय सांगणार या शंकरपटात? तू इथं शंकरपटाचा आनंद घ्यायला आली, ती तू तुझे वडील आहे?
हो.
काय नाव आहे तुझं?
समृद्धी ताजने.
शेतकरी आहे तुझे वडील?
हो.
तू इथं शंकरपटाचा आनंद घेऊन राहिली इथं बसून, काय वाटते तुला शंकरपटाबद्दल?
काही नाही, सर्व शेतकऱ्यांचा आनंद पाहून थोडा चांगलं वाटतं.
असा शंकरपट व्हायला पाहिजे वडकी येथे दरवर्षी असं तुला वाटते?
हो.
तुम्ही काय सांगाल?
आनंद.
शेतकरी आहे तुम्ही, शेतकऱ्याच्या मातीतला खेळ इथं सुरू आहे, कसा वाटला तुम्हाला?
हो. हो. बढिया.
बढिया. दरवर्षी आयोजन व्हायला पाहिजे असं वाटते?
हो.
आपण शेतकरी आहात?
हो.
कुठले आहात?
वडकी.
काय नाव आपलं?
डॉक्टर अशोक फुटाणे.
महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांनी वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं मातीतल्या खेळाचं आयोजन केलं आहे. काय वाटते तुम्हाला? आपण इथं बसून आहात, शंकरपटाबद्दल काय सांगाल?
सुंदर सुंदर आयोजन केलेलं आहे, असंच दरवर्षी व्हायला पाहिजे.
सुंदर आयोजन केलं आहे. भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलच्या वतीने इथं आयोजन केलं आहे.
हो.
कसा वाटला खेळ तुम्हाला? आजचा शेवटचा दिवस आहे.
एकदम सुंदर वाटला.
काय वाटते काकाजी तुम्हाला? आपण कुठले? शेतकरी आहेत आपण. काय सांगाल शंकरपटाबद्दल?
व्यवस्थित झाला, चांगला झाला.
काय सांगाल तुम्ही?
हा शेतकऱ्याच्या मातीचा खेळ आहे, व्हायलाच पाहिजे दरवर्षी.
दरवर्षी व्हायला पाहिजे असं वाटते तुम्हाला? नियोजन कसं वाटलं शंकरपटाचं?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं. काय वाटते भाऊ तुम्हाला? शंकरपटाचं आयोजन झालेलं आहे वडकी येथे, कसं वाटलं?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटत आहे? मस्त.
आनंद वाटतो.
कुठले आपण?
चांदचे.
चांदचे. आपण शंकरपटाचा आनंद घ्यायला आली इथं, नियोजन कसं वाटलं?
एकदम चांगलं.
अनेक वर्षानंतर वडकी येथे पहिल्यांदा शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून.
व्हायलाच पाहिजे दरवर्षी.
दरवर्षी व्हायला पाहिजे असं वाटते तुम्हाला? का वाटते भाऊ तुम्ही कुठचे शेतकरी आहात? काय वाटते शंकरपटाचा आनंद घेऊन कसं वाटलं? राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकराव उईके साहेब यांच्या प्रयत्नातून गेल्या अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलतर्फे. आपण कुठले? का नाव आहे आपलं? शेतकरी. शेतकऱ्याचा मातीतला खेळ कसा वाटला वडकी येथे? नियोजन कसं वाटलं? दरवर्षी असा कार्यक्रम व्हायला पाहिजे. काय सांगाल भाऊ, आपण शेतकरी आहे, कुठचे आहे? का नाव आहे आपलं? काय वाटलं तुम्हाला शंकरपट तुम्ही आनंद घेता इथं?
एकदमच चांगलं वाटत आहे आणि हरवर्षी असंच राहावे असं आमचं.
काय वाटतं तुम्हाला?
शंकरपट छान आहे.
काय वाटते भाऊ वडकी येथे शंकरपटात? आपण शेतकरी आहे, युवा शेतकरी आहे वडकीचे. काय नाव आपलं?
स्वप्नील खंडाळकर.
काय वाटते वडकी येथे गेले अनेक वर्षानंतर शंकरपट आयोजित करण्यात आलाय, काय वाटते? दरवर्षी असा खेळ झाला पाहिजे वडकीत असं वाटते तुम्हाला?
हो, दरवर्ष दरवेळेस असं.
आज आपण इथं शंकरपटाचा आनंद घेताय, कसं वाटलं?
एक नंबर. एक नंबर झाला.
आपण सांगा, आपण शेतकरी आहे, कुठले आपण? कुठले आहे आपण सांगा लवकर.
वडकी.
काय वाटते तुम्हाला शंकरपटाचा आनंद घेताय वडकीत?
एकदम चांगलं.
दरवर्षी असा कार्यक्रम व्हायला पाहिजे असं वाटते तुम्हाला?
व्हायलाच पाहिजे.
आपण सांगा, आपण कुठले?
आपण कोणाला न लुटून मालक झालो.
वडकी शंकरपटात धावणारी जोडी. इथं वडकी पोलीस पोलीस कर्मचारी बी आहे, तैनात आहे. आपण शेतकरी आहे भाऊ? आपण शेतकरी आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकरावजी उईके यांच्या माध्यमातून वडकी येथे गेल्या अनेक वर्षानंतर शंकरपटाचं आयोजन केलं आहे. सुंदर असं नियोजन आहे, काय वाटते तुम्हाला?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
वडकी या नगरीमध्ये कधी शंकरपट झाला नाही, असं नियोजन व्हायला पाहिजे.
कधी शं कधी कधी शंकरपट झालेलं नाही.
कसं वाटलं नियोजन?
योग्य वाटतं.
भारतीय जनता पार्टी वडकी सर्कलच्या वतीने या शंकरपटाचं आयोजन केलं आहे, कसं वाटत आहे? आपण कुठले आहात?
चांगल्या वडकी.
काय शेतकरी आहे आपण?
शेतकरी आहे.
कसा वाटला या मातीतला खेळ?
चांगला आहे.
काय सांगा भाऊ आपण? बोला भाऊ, काय सांगा ना आपण शंकरपटाबद्दल? कुठले आपण? कसं वाटलं नियोजन? तुम्ही शेतकरी आहात, कसं वाटलं? अनेक वर्षानंतर वडकी येथे शंकरपटाचं आयोजन केलं आहे. हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांनी आयोजन केलं आहे. अति अतिशय मेहनत घेतली आहे ना. कसं वाटलं नियोजन?
एक नंबर.
पहिल्यांदा हा खेळ वडकी नगरीत होत आहे. कुठचे भाऊ आपण? कुठचे कुठचे भाऊ आपण?
रावेरी.
आपण शंकरपटाचा आनंद घ्यायला आले, कसं वाटलं नियोजन?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री यांच्या माध्यमातून वडकी येथे शंकरपटाचं आयोजन करण्यात आलं आहे. आजचा तिसरा दिवस आहे, बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे. काय वाटलं तुम्हाला?
चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे.
दरवर्षी असंच नियोजन व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
आयोजकांनी व्यवस्था बरोबर केली.
व्यवस्थित.
हा, ह्या गाव आहे. हे गाडीवर बसून होतो ना आता.